हॅलो, नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे आमच्या लग्नाचा पाचवा वाढदिवस, the fifth marriage anniversary. त्याच्यामुळं आमच्यासाठी खूप स्पेशल आहे. पाच वर्ष लग्नाच्या नंतर एकमेकांच्या सहवासात कशी निघून गेली कळलंच नाही आणि हे तर सगळ्यांच्या बरोबरच होतं. तर सेलिब्रेशन असंच काय बिग नाही आहे, पण छोटंसं काहीतरी प्लॅन करू आम्ही संध्याकाळी. तर आत्ता काय करणार आहोत, आत्ता आमच्या मम्मींना खूप दिवस झाली इच्छा होती की मॉलला जायचं आहे, मॉल एकदा बघायचं आणि स्पेशली ते अ, चढतेल्या पायऱ्या असतात ना, त्या बघायच्या आहेत त्यांना. खूप दिवस झाला त्यांची ते इच्छा होती. मग ते म्हणत होते की आपण जेव्हा पुण्याला जाऊ तेव्हा जाऊयात मॉलला. मग म्हटलं की त्यासाठी पुण्याला जायची काय गरज आहे, आपल्या कोल्हापुरात तर आहे. म्हणून मग म्हटलं त्यांची इच्छा आहे आणि आज वेळ आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊन येऊया. असंच एक फेरी पण होईल, ख्रिसमस पण आहे, त्याच्यामुळे थोडंफार डेकोरेशन पण असेल आणि मग थोडंसं एन्जॉयमेंट होईल. तर त्या हिशोबाने आता चाललो आहे आम्ही आणि कुठं चाललो आहे, कुठल्या मॉलला चाललो आहे हे तुम्हाला पुढे कळेलच. त्याच्यामुळं स्टे कनेक्टेड. सगळी जाऊन गाडीत बसलेत आणि ॲज युजल मी let झाली आहे, त्याच्यामुळं मग मी आता पटकन निघते. So stay continue.
आता आम्ही चाललेलो आहोत डी वाय पी सिटी कोल्हापूरला आणि आहोंचं असं मत होतं की आता जर डी वाय पीला चाललो आहे तर मग एखादा मूवी वगैरे बघूयात, नुसतंच जाऊन येण्यात काय पॉईंट आहे. त्याच्यासाठी आम्ही मग ट्रेलर बघत होतो मूवीचे. तर एंट्रीलाच ख्रिसमस ट्रीचं वगैरे डेकोरेशन केलेलं होतं, सांताक्रूज पण उभा केलेला होता. तर आम्ही छान छान फोटोज वगैरे क्लिक केले रियांचे आमचे वगैरे. आणि मग त्याच्यानंतर आतमध्ये मॉलमध्ये गेलो. बऱ्याचशा दिवसानंतर मॉलमध्ये येण्याचा योग आला, ऑलमोस्ट एक वर्ष झालं असेल. यावर्षी इतकं काही खास असं डेकोरेशन मॉलमध्ये केलेलं नव्हतं. दरवर्षी खूप छान डेकोरेट केलेलं असते आणि प्रत्येक वर्षी ख्रिसमसच्या वेळीच नेमकं येण्याचा योग हा येतोच. आणि प्रत्येक वर्षीचे माझ्याकडे फोटोज पण आहेत, तर खूप मस्त मस्त असते. यावर्षी इतकं काही खास वाटलं नाही, पण ठीक आहे. आणि मम्मींचा आमच्या हा पहिलाच एक्सपिरियन्स होता, त्यांना ह्याच्यावरून जायचं होतं, हे कसं असते बघायचं होतं. आणि पहिल्यांदाच आहो मग त्यांना हात धरून घेऊन गेले. कसं असते, पहिल्यांदा आपण जेव्हा काहीतरी एखादी गोष्ट करत असते तेव्हा थोडीशी भीती असते आणि ह्याच्यावरून चढताना तर हमखास प्रत्येकाला पहिल्यांदा भीती असतेच असते. फायनली ते बघण्याची मम्मींची इच्छा पूर्ण झाली. आणि इकडं बघा की ह्याला काय सांगायला लागते काय, लहान पोरं तर असं वाटते की पोटातनंच काय गुण घेऊन येतात की काय माहिती. दोन तीन वेळा गेलो आम्ही तसं रियांशला घेऊन, पण एकदम इझिली काय घाबरत नाही, हात वगैरे सोडून स्वतः स्वतः एकटा वगैरे जातो. तर मम्मींना छान वाटलं फर्स्ट टाईम गेल्यानंतर. मग सेकंड फ्लोअरला मी आणि मम्मी गेलो सोबत, तर त्यावेळी जरा अजून जास्त कम्फर्टेबल वाटलं त्यांना आणि एकंदर एक्सपिरियन्स छान होता, मस्त वाटलं. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काही काही वेळेला इतका आनंद असतो आणि आपण कधी कधी तेच घेण्याचं विसरून जातो.
यावेळी खास डेकोरेशन नाही, नाही तर लय भारी असते की नाही.
मसाजर आहे का काय आहे? Smile red lip fish spa fish spa.
हा, स्माइल फिश फ्राय.
तुझे पायाचे म्हणून मस्त.
त्याच्यानंतर अजून एक फ्लोअरवरती गेल्यानंतर मग आम्ही गेमिंग एरियामध्ये गेलो. रियांशला गेम खेळायच्या होत्या. ॲक्च्युली दुसऱ्या गेममध्ये जायचं होतं, पण इकडे आलो तो म्हटलं हे पण करूयात.
त्याला नाही ही गेम येणार खेळायला.
ॲक्च्युली लहानांच्या बरोबर मोठ्यांसाठी पण हे खूप एंटरटेनिंग असतं, खूप भारी मजा येते. आणि इकडे हा एक एरिया आहे आणि ह्याच्यानंतर वरती पण अजून एक एरिया आहे. त्या एरियामध्ये आम्हाला रियांशला सोडायचं होतं, तिथं तो खूप छान खेळतो. काय झालं ते पर हवर आणि हाफ आवरनुसार चार्जेस असतात आणि आमच्याकडे इतका वेळ नव्हता, मूवीचं आमचं टायमिंग होणार होतं, त्याच्यामुळं मग आम्ही त्या एरियात जाणं प्रेफर केलं नाही, कारण तिथं खूप वेळ लागतो आणि मग एक तासाचे पैसे आपण पेड करतो तर थोडासा वेळ जर खेळून बाहेर आलं तर मग ते सॅटिस्फॅक्शन पण वाटत नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं की इथंच थोडं एन्जॉय करूया. आणि ह्याचे चार्जेस म्हणाल तर फिफ्टी रुपीजला एक कॉईन असतो, म्हणजे पन्नास रुपयाला एक कॉईन आणि एका गेमसाठी एक कॉईन लागतो. आणि बाकी जे डबलचे गेम आहेत त्यांना फक्त डबल कॉईन लागतो आणि बाकी सगळ्याला एक, ह्या फक्त गेमला डबल कॉईन लागतो आणि बाकी सगळ्याला एक एक कॉईन, पन्नास रुपयाला एक कॉईन, शंभर रुपयाला तीन कॉईन, अशा प्रकारे चार्जेस आहेत. तर तीन कॉईन घेतले तर आपण ॲटलिस्ट इथल्या तीन गेम एन्जॉय करू शकतो आणि जर डबल खेळायचे असतील तर अजून दोन घ्यावे लागतील आपल्याला. रियांशनं तर आमच्या भरपूर एन्जॉय केलं, खूप मजा आली त्याला. आणि इकडे छान ही मसाजर चेअर पण आहे. हे पण मला मस्त वाटलं की दीडशे रुपयांमध्ये आपण छान पंधरा ते वीस मिनटं झोपून राहायचं आणि फुल फुल बॉडी मसाज. रियांसोबत मी आणि रियांच्या डॅडूनी पण गेम एन्जॉय केला. त्यांनी टू व्हीलर आणि मी फोर व्हीलरचा.
आपण काहीच करायचं नाही का?
अरे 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 गाडी कडे गेली गेली.
आता मी तर पिझ्झाची ऑर्डर दिली आणि वेट करतोय आणि मूवीची तिकीट बुक केलेत. आता पिक्चरला जायचंय मम्मी. डंकी डंकी पिक्चरला कधी गेलाय तुम्ही?
गेलतो की चिमणी पाखरं बघाय.
कधी? चिमणी पाखरं. त्याच्यानंतर कधीच नाही गेलेला?
आ, नाही गेलो त्याच्यात.
ओके चला मग आता आपण बघायचं आज डंकी पी व्ही आरला. रिंशू, रियांश, ए रियांश, पिक्चर बघायला जायचंय? जायचंय मूवीला? Finally pizza is come. चला पिझ्झा खावा आणि जावा लवकर शोला. मस्त आहे दिसायला तर एकदम टेम्पटिंग दिसायलाय भारी. रिहू चला स्टार्ट. गरम आहे का चेक कर आधी.
या. वाव.
गरम आहे रे हो.
इथला गरम आहे.
चांगला आहे का टेस्टला? बार्बेक्यू मेक्सिकन.
हा.
आता आम्ही चाललोय डंकी मूवी बघायला. तिकीट बुक केलंय, ऑलमोस्ट शो फुल आहे. फक्त आता तीन तिकीट आम्हाला, ती पण फर्स्ट मिळालेत. आता बघू जाऊन. मम्मी आमच्या अं, आज पिक्चर बघणार आहेत खूप दिवसानंतर.
काय टीव्ही सारखं यायला लागलेत म्हणल्यावर कशाला जाऊ आता.
चिमणी पाखरा मूवी आमच्या मम्मीने बघितलेला तेव्हा, त्याच्यानंतर त्या कधी टाकी म्हणजे थिएटरला नाही गेलेल्या. तर आता आम्ही आलोय पी व्ही आरला आणि आता मम्मींना घेऊन जाणार आहे. अं, आता बघू कसा असणार आहे डंकी मूवी आणि मम्मीचा एक्सपिरियन्स कसा राहणार आहे पी व्ही आरचा बघू. अं, तर चला.
ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने एक छान मूवी डेट पण झाली. फॅमिलीसोबत एक चांगला क्वालिटी टाईम एन्जॉय करता आला आणि ही मूवी पण डंकी मूवी खूप सुंदर होती, भारी वाटलं एकदम बघून.
भूत. <laughs> अंधार आहे अंधार.
कुठं नेतोस बाबा, थांब बाबा.
<laughs> चालू झालं चालू झालं चालू.
हार्डी बाजी इस बार भी क्या अपना हैट्रिक पूरा कर पाएंगे? पिछले दो ओए फोन बंद कर की तू।
सॉरी, भूल गया, ये तो हार्डी का फोन है।
आग ओए बंद कर यार।
एक मिनट एक मिनट, लंदन से कॉल है, प्लस फोर फोर नंबर है। स्विच है जी, आप कौन बोल रहे हो?
ओए बंद।
हार्डी मल्लू का फोन है।
भारी वाटला इंटरव्हलपर्यंत मूवी. आणि इंटरव्हलनंतर काहीतरी खायला स्नॅक वगैरे घ्यायचं म्हणून मग आम्ही बाहेर आलो, पॉपकॉर्न समोसे वगैरे छान छान खाऊ घेतला.
लागते लागते अरे.
कसं आहे रिव पॉपकॉर्न?
छानच आहे म्हणा. कसं आहे बाजी?
स्वीटवाला कॅरमलवाला छान आहे का सॉल्टेडवाला? कॅरमलवाला. तुम्ही काय घेतलंय? समोसा. खाऊ खाऊ.
हो, असू दे जरा.
डी वाय पीमधून आल्यानंतर आम्ही रात्री धनी हॉटेलला गेलो डिनर करण्यासाठी आणि म्हटलं की तिकडंच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन वगैरे करायचं. तर खूप छान ॲम्बियन्स आहे इकडचा आणि जेवण क्वालिटी तर एक नंबर वाटली. आम्ही स्टार्टर वगैरे जास्त काही मागवलं नव्हतं कारण भूक तर लागली होती, त्याच्यामुळं डिरेक्टली आम्ही थाळी मागवली होती आणि बेस्ट क्वालिटी वाटली मला, एक नंबर.
नाही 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 नाही.
स्पेशल आहे हो.
थाळी एकदम बघूनच असं टेम्पटिंग वाटत होतं, खूप छान होती आणि टेस्टला पण खरंच अप्रतिम होती. तांबडा पांढरा रस्सा तरी काही विषयच नाही, त्याच्यामुळं भारी वाटलं. तुम्ही पण एकदा ट्राय करा.
Anniversary to you.
आणि Asmita.
तर अशा प्रकारे आमच्या पाचव्या ॲनिव्हर्सरीचा दिवस एकदम छान प्रकारे स्पेंड झाला फॅमिलीसोबत. एकदम क्वालिटी टाईम, फॅमिली टाईम आम्ही आज स्पेंड केला आणि खूप मस्त वाटलं. तर आता या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.